नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या सकाळी सकाळी झोपलेले असतानाच मीरा आता पिशवीमध्ये हार भरत असते. आता टेबलवरचे सगळे काही हार मीराने पिशवीत भरलेले असतानाच मीरा आता ती पिशवी घेऊन निघाली. तेवढ्यात आता टेबलवर जो पाण्याचा तांब्या असतो त्याला धक्का लागताच मीराच्या हातनं तो तांब्या खाली पडतो. आता जोराचा आवाज होतो, त्या आवाजामुळे आता इथे सत्याला जाग आलेली असते. तेव्हा लगेच मीरा आता कान पकडते आणि सत्याला सॉरी म्हणू लागते. मग लगेच सत्या आता उठून बसतो आणि मीराला म्हणू लागतो, अगं धूमकेतू, अगं रेल्वे ऑफिस एवढ्या सकाळी सकाळी नाही उघडत धूमकेतू, तू कुठे चालली एवढ्या सकाळी सकाळी? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो नाही हो, मी रेल्वे ऑफिसला नाही निघाले. कसं आहे ना, पाठीमागच्या गल्लीत तिकडे गणपती बाप्पा बसलेत ना, मला तिकडे हारांची ऑर्डर द्यायची आणि तसंच म्हटलं गणपती बाप्पाचा आशीर्वादही घेऊन यावं, म्हणजे कसं सगळं काही काम वेळेत पूर्ण होईल आपलं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, काल मी जेव्हा काम घेत होतो तेव्हा मला किती ओरडली, मला म्हणाली की काम घेऊ नका, उद्या आपल्याला केस आहे, असं आहे, आणि आज तू स्वतः कामाला जाती. नाही नाही धूमकेतू, तुला अशाने उशीर होईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, नाही होणार उशीर, मी इतक्यात जाते आणि लगेच येते, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक काम कर, मग मी पटकन आंघोळ करून येतो आणि आपण गाडीत जाऊया, म्हणजे कसं लगेच येता येईल, तुला उशीर होणार नाही. असे म्हणून सत्या धावतच आता इकडे आंघोळीसाठी बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले, टॉवेल घेऊन जा. आता मीरा लगेच सत्याच्या हातात टॉवेल देते. तर आता इथे सत्या पटकन तयार होऊन आता मीरा आणि सत्या दोघेही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे गाडीतनं खाली उतरताच सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू एक विचारू का गं? अगं गणपती बाप्पा असे वर्षातनं दोनदा का येतात? आता आपण गणपती बाप्पा आले होते तेव्हा आजीकडे गावाकडे गेलो होतो की नाही, मग त्याच वेळेस बसले होते ना गणपती बाप्पा, मग हे गणपती बाप्पा आता पुन्हा कशाला बसवलेत, नेमकं काय काय भानगड काय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ते भाद्रपदमधले गणपती असतात आणि हे माघमधले, माघ गणेश चतुर्थी, हे गणपती खरंच खूप भारी असतात हा, कारण या दिवशी गणपती बाप्पा स्वतः प्रकट झाले होते, म्हणून माघ महिन्यात जी विनायक चतुर्थी असते ना ती खरंच कार्यसिद्धीस खूपच शुभ असते असं म्हणतात. आणि हे गणपती बाप्पा आपल्या भक्तांचं सगळं काही गाराणं ऐकून घेतात आणि त्यांना मदत करतात, त्यांचे सगळे काही अडलेले प्रॉब्लेम सोडवतात, सगळी संकटं दूर करतात, म्हणून हे माघ महिन्यातले गणपती बसवले जातात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू आपले अडलेले सगळे प्रश्न सोडवतात गणपती बाप्पा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो. मग लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे बापाची जी केस अडली त्यावर निकाल गणपती बाप्पा आपल्या बाजूने लावेल का? आपल्या बापाचा प्रश्न सोडवेल का गणपती बाप्पा? लगेच मीरा म्हणू लागते, हो का नाही सोडवणार, नक्की सोडवतील, तुम्ही फक्त प्रार्थना करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धुमकेतू. आता लगेच सत्या आणि मीरा इथे गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ आलेले असतात. खरंच खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती तिथे बसवलेली असते. तेव्हा लगेच मीरा आता आपल्या पिशवीतनं हार काढते आणि गुरुजींना म्हणू लागते, हा घ्या तुमच्या गणपती बाप्पाला हार घाला, चला बरं. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, नाही नाही मीरा, तू हार बनवलाय ना, मग हारही तूच घालायचं बाप्पाला, चल पटकन. आता मीरा लगेच स्वतःच्या हाताने गणपती बाप्पाचा हार घालते. त्याच वेळेस सत्या आता हात जोडून गणपती बाप्पाला मनाशीच म्हणू लागतो, बाप्पा माझ्या चुकीची शिक्षा माझ्या बापाला देऊ नकोस, काय बी करून त्याला त्याच्या मेहनतीचे, हक्काचे आणि कष्टाचे पैसे मिळायलाच हवे. त्यामुळे गणपती बाप्पा आज तुलाच काहीतरी करावं लागेल, असे सत्या मनाशीच म्हणत असतानाच इकडे मीराही आता गणपती बाप्पाला हात जोडते आणि म्हणू लागते, बाप्पा तू विघ्नहर्ता की नाही, तू प्रत्येक संकटात भक्तांचे विघ्न दूर करत असतो, त्यामुळे आज तुला आमच्या बाबांचेही विघ्न दूर करायचे. तो ढवळीकर मुद्दामहून बाबांना त्रास देतोय, त्यामुळे तुला बाबांना न्याय मिळवून द्यायचा आहे, असे आता मीरा आणि सत्याने दोघांनीही बाप्पाकडे गाराणे मांडलेले असते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय बघायले, चला पटकन प्रसाद घेऊया आणि लगेच निघूया, आपल्याला उशीर होईल. तेवढ्यात गुरुजी म्हणू लागतात, थांबा दोघेही इकडे या, चला मी प्रसाद देतो. आता लगेच गुरुजी दोघांना प्रसाद देतात. तर लगेच सत्या आणि मीरा तिथनं घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ आपल्या घरातील देवाऱ्यात जे देव असतात त्यांचं दर्शन घेतात आणि सत्या आणि मीरा कुठे राहिले त्यांची वाट बघत असतात. तेवढ्यात लगेच आता निरूपा हॉलमध्ये येते आणि निरूपा सुधाकर भाऊंना हसू लागते आणि म्हणते, काल पर्यंत जे तुमच्या मागे मागे करत होता ना, आम्ही येणार तुमच्याबरोबर, केस लढणार, असं करणार तसं करणार, आज ते कुठे गायब झाले, तुम्हाला सोडून गेले की काय? कारण त्यांना कळलं ना का आता केस तुम्ही जिंकूच शकत नाही, हरणार आहे ना तुम्ही केस, त्यामुळे आता ते तुमच्याबरोबर येणारच नाही, म्हणून तर सोडून बाहेर निघून गेले ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र गप्प बसलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा आणि सत्या घरात येतात. तेव्हा मीरा लगेच बाबांना म्हणू लागते, बाबा हा घ्या प्रसाद. त्यावर लगेच आता इथे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण एवढ्या सकाळी सकाळी कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप असं काय करतोय, आपल्याला जायचंय ना रेल्वे ऑफिसला, म्हणून गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो, त्यामुळे आपले सगळे काही विघ्न दूर होतील. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ प्रसाद खातात. त्याच वेळेस आता मीरा लगेच तो प्रसाद निरूपासमोर धरते, पण मात्र निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय करायली, अगं बाप्पाचा प्रसाद येतो, घे बरं प्रसाद. निरूपा आता लगेच तो प्रसाद घेते आणि आपल्या तोंडात टाकते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा आपल्याला खरंच थोडा उशीर होतोय पण मी आलेच पटकन, असे म्हणून आता लगेच इथे मीरा किचनमध्ये जाते आणि धावतच दही घेऊन येते. त्याच वेळेस लगेच ती आता सुधाकर भाऊंच्या हातावरती दही देते आणि मग ते बाबा हे घ्या दही घ्या, तुमचं काम नक्की पूर्ण होईल. आता निरूपा मात्र त्यांना हसू लागते आणि मीराला म्हणू लागते, हो दे दे दही दे त्यांना, आणि तुम्ही हो हवं तेवढं दही खा, पण तिकडे जाऊन सगळ्या काही कामाचं दही करू नका म्हणजे झालं, नाहीतर सगळ्या पेन्शनचं दही करून याल. आता सत्याला मात्र राग येतो, पण मात्र राग शांत ठेवण्यासाठी सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप मी गाडी पार्किंगला लावलेली ना, मी गाडी काढतो, तुम्ही या पटकन खाली, असे म्हणून सत्या तिथनं निघून जातो. त्याचवेळेस सुधाकर भाऊही निघालेले असतात. आता मीरा पटकन ती दह्याची वाटी किचनमध्ये ठेवून बाहेर येते. आता निरूपा मात्र मीराकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस मीरा मात्र निरूपाकडे न बघता लगेच बाहेर निघून येते. तर इकडे आता रेल्वे ऑफिसमध्ये केसला सुरुवात झालेली असते. सगळे काही साहेब वगैरे कर्मचारी सगळे उपस्थित असतात. तेव्हा ढवळीकर मात्र खूपच खुश असतो. आता तो सुधाकर भाऊंकडे बघून हसत असतो. सत्या मात्र सुधाकर भाऊ यांना खूप टेन्शन आलेलं असतं. सगळे आता टेन्शनमध्ये इथे बसलेले असतानाच आता लगेच जज साहेब विचारू लागतात, मग कुणाला आपली बाजू मांडायची का? ढवळीकर, गायकवाड, कुणाला आपली खरी बाजू खोटी बाजू काही म्हणायचं आहे का, सांगायचं आहे का कुणाला काही? त्याच वेळेस ढवळीकर उठून उभी राहतो आणि मला लागतो, हो सर मला बोलायचं आहे, कारण आत्तापर्यंत जे झालं होतं त्यापेक्षाही काल काहीतरी भयंकर घडलं आहे. तेव्हा लगेच आता सर्वजण ढवळीकरकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता साहेब विचारू लागतात, काय झालं होतं नेमकं काल? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हा सुधाकर गायकवाड आणि याचा पोरगा सत्या हा माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला धमकावून गेलेत, मला मारहाण केली, खरंच माझ्यावरती हात उचलला, खूप मारहाण केली साहेब मला, आणि एवढंच नाही यांच्या धमकीमुळे आणि या मारहाणी मला खूपच भीती वाटली, त्यामुळे मला पोलीस प्रोटेक्शनही घ्यावं लागलं साहेब. तेव्हा लगेच आता इथे सर्वांना तर धक्काच बसतो. आता मात्र लगेच सत्या उठून उभी राहतो आणि मग लागतो, नाही नाही साहेब हे काहीतरी खोटं सांगतायत, असं काही घडलंच नव्हतं खरं तर आम्ही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणणार, आम्ही माफी मागायला गेलो होतो. त्याच वेळेस जज साहेब म्हणू लागतात, तुम्ही खाली बसा, तुम्हाला मध्ये बोलण्याची कोणी सांगितलं, तुम्ही खाली बसा, तुमची वेळ आल्यानंतर तुम्ही बोला, ते बोलतायत ना. आता लगेच सत्या शांत होतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय करायले तुम्ही, त्यांना जे बोलायचं आहे ना ते बोलू द्या, आपण नंतर बोलूया, बसा तुम्ही. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, खरंच साहेब ही लोकं चांगली नाही आहेत, यांनी माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला मारहाण केली, या सत्याने माझ्या कानाखाली ओढल्या, मला खूप मारलं, त्यामुळे ना मला या सुधाकर गायकवाड आणि याच्या पोराची भीती वाटते, हे कधीही काहीही करू शकतात. तेव्हा लगेच आता जज साहेब सुधाकर भाऊंना म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड, हे जे घडलंय ते सगळं खरं आहे का? तेव्हा सुधाकर भाऊ उठून उभी राहतात. त्याच वेळेस जज साहेब म्हणू लागतात, हो किंवा नाही उत्तर द्या. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ काय बोलणार ते जज साहेब म्हणू लागतात, तुमच्या मुलाने त्यांच्यावरती हात उगारला होता की नाही, हा किंवा नाहीतच उत्तर द्या. मग लगेच सुधाकर भाऊ हो म्हणू लागतात. त्याच वेळेस आता लगेच दुसरे साहेब म्हणू लागतात, तुमच्या मुलाने त्यांच्या कानाखाली मारून त्यांना धमकी दिली होती का? हो किंवा नाही पटकन सांगा सुधाकर गायकवाड. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र हो म्हणू लागतात. आता सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच सगळे कुजबूज करू लागतात. तेव्हा लगेच आता जज साहेब म्हणू लागतात, सायलेंट, सगळ्यांनी शांत व्हा. आता सगळे काही पुरावे वगैरे बघतात आणि जे काही घडलंय ना त्यावरनं आम्ही निकाल लावणार आहोत आणि आता हा आमचा फायनल निकाल राहील. आता लगेच जज साहेब आपला निकाल सुनावणार तेच लगेच मीरा हातवर करते आणि म्हणू लागते, साहेब माझी एक विनंती आहे, मला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघावा आणि मगच तुम्हाला निकाल काय द्यायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. तेव्हा लगेच आता इथे ढवळीकर म्हणू लागतो, साहेब या न्याय संस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही योग्यच निकाल लावा हीही मला खात्री आहे. तेव्हा लगेच आता जजसाहेब मीराला म्हणू लागतात, काय दाखवायचं आहे तुम्हाला आणि काय आहे त्या व्हिडिओमध्ये नेमकं? मीरा लगेच आता आपला मोबाईल पर्समधनं काढते आणि त्यात तो व्हिडिओ लावून आता जजसाहेबांच्या हातात देते. आता मात्र ढवळीकर आणि सत्याचा हा व्हिडिओ बघता सगळ्यांना धक्काच बसतो. आता सर्वजण शांत बसलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे ढवळीकर सत्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, हो मीच अडवली तुझ्या बापाची पेन्शन आणि आता काही केलं तरी मी त्याला त्याची पेन्शन मिळूच देणार नाही. तू काहीही कर पण तू मी खोटा आहे हे सिद्ध कधीही करू शकत नाही आणि तुझा हा प्रामाणिक बाप 40 वर्ष काम करत होता पण त्याला त्याच्या हक्काचे पैसे मी कधीही मिळू देणार नाही, या जन्मात तर अजिबात नाही. आता मात्र जज साहेबांना तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता इथे सुधाकर गायकवाड शंट आहे असे म्हणतात. सत्याला मात्र राग आलेला असतो, म्हणूनच सत्याने आता इथे ढवळीकरच्या कानाखाली मारलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, साहेब आता तुम्हीच सांगा, एखादा माणूस जर आपल्या बापाला एवढं सगळं काही बोलत असेल तर त्या बापाचा मुलगा कसं ऐकून घेईल सांगा ना. जर तुम्ही या जागी असता आणि तुमचा मुलगा तर तुम्ही काय केलं असतं साहेब? आता मात्र सगळे साहेब एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच ढवळीकरला मात्र मीराचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच इथे जजसाहेब ढवळीकरला म्हणू लागतात, ढवळीकर हे सगळं काय आहे? काल जे काय घडलं ते फार चुकीचं घडलंय. तुम्ही तुमच्या चुका झाकून ठेवून इतरांना त्रास देता का? सुधाकर गायकवाड सारख्या प्रामाणिक माणसाला त्रास देता? तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केला आहे आणि याची शिक्षा तुम्हाला व्हायलाच हवी ढवळीकर. त्यामुळे ना तुम्हाला तुमच्या या सर्व्हिसवरून बडतर्फ केलं जातं आहे. आता मात्र ढवळीकरला तर धक्काच बसतो. तर इकडे जजसाहेब म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड हे निर्दोष आहेत, त्यांच्यावरती जे काही आरोप लावले होते ते सगळे काही फेटाळले जातात. सुधाकर भाऊंना मात्र खूपच आनंद होतो, त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. सत्या मात्र आता धूमकेतूकडेच बघत असतो. तेव्हा लगेच आता जजसाहेब म्हणू लागतात, हो सगळ्या आरोपांची फेटाळणी केली जाते आणि सुधाकर गायकवाड हे प्रामाणिक आहेत, त्यांनी 40 वर्ष प्रामाणिकपणे काम केले, त्यामुळे लवकरात लवकर त्यांची पेन्शन सुरू केली जावी असे मी रेल्वे कर्मचाऱ्यांकडे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सुधाकर गायकवाड यांना त्यांची पेन्शन मिळायलाच हवी. आणि ढवळीकर, तुमच्यामुळे सुधाकर गायकवाड यांना खूपच मनस्ताप झाला आहे, त्यांना खरंच खूप त्रास झाला आहे. तुम्ही इतक्या दिवसापासून त्यांना त्रास देताय, त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या अकाउंटमधनं पर्सनल त्यांना 1 लाख रुपये द्यावे लागतील. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो. सत्या आणि मीरा खूप खुश होतात. त्याच वेळेस आता इथे केसचा निकाल सुधाकर भाऊंच्या बाजूने लागलेले असतात. सर्वजण आता टाळ्या वाजवतात. आता सर्वजण इथनं निघून जातात. ढवळीकरही आपली बॅग घेऊन तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस सत्या लागतो, ए ढवळ्या कुठे चालला? अरे थांब ना, अरे काय झालं हे सगळं? केस तर आम्हीच जिंकलो ढवळ्या. तेव्हा लगेच आता ढवळीकर सत्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए शटापा, अजिबात मला काही म्हणायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं आहे ना साहेब, तुमचा न्यायसंस्थेवरती विश्वास होता ना, खूप विश्वास होता ना न्यायसंस्थेवरती, मग न्यायसंस्थेने जे काही केलं ते अगदी बरोबर केलं ना साहेब. आता ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याकडे बघते आणि म्हणू लागते, न्यायसंस्थेचा विजय नेहमी सत्याच्या बाजूनेच होतो बरं का. तेव्हा लगेच सत्या लागतो, वा धूमकेतू, एक नंबर भारी धूमकेतू. ढवळीकर मात्र तिथनं रागानेच निघून जातो. तेव्हा लगेच सत्या आता इथे मीराला सल्यूट करतो आणि म्हणू लागतो, जगात भारी धूमकेतू, एक नंबर माझी कडक धूमकेतू, असे म्हणून आता लगेच मीराला उचलून घेतो. तर इकडे घरी निरूपा आता हॉलमध्ये गरके मारत असतानाच आता सत्या लगेच धावतच धूमकेतूला उचलून घरी घेऊन आलेला असतो. आता धूमकेतूच्या नावाने सत्या घोषणा देत असतो आणि आता सगळ्या घरात हॉलमध्ये तिला घेऊन पळत असतो. 1 2 3 4 धूमकेतूचा जय जयकार. सुधाकर भाऊ मात्र हसत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हे सगळं काय चालू आहे, काय प्रकार आहे हा सगळा? तेव्हा सत्या आता मुद्दा म्हणून निरूपाला गोलगोल गरके घालू लागतो आणि आता धूमकेतूच्या घोषणा देऊ लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे समजा काय चालू आहे, अहो हा काय तमाशा चाललाय? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, असं काय करायलंय, अहो मला खाली सोडा ना, काय चालू आहे तुमचं? तेवढ्या दरवाज्यातनं पंकज आणि देविकाही आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊ हसून त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो सोडा की मला खाली, अहो कोर्टापासनं मला उचलून घेऊन आलात, आता तरी सोडा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, तुला सोडणार नाहीये मी, कारण माझी धुमकेतू जगात भारी आणि आज माझ्या धुमकेतूमुळे माझा बाप केस जिंकलाय बरं का. खरंच धुमकेतू काय कमाल केलीस तू. आता मात्र केसचा निकाल आपल्या बाजूने लागला हे समजताच निरूपा खूपच खुश होते. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो असं काय करायले, सगळे माझ्याकडे बघतायत, तुम्ही असं का वागताय माझ्याशी, बरं सोडा बरं, तुम्हाला जे काही कौतुक करायचं आहे ना ते खाली उतरून करा, सोडा मगू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, कुणाला काय प्रॉब्लेम आहे बघू दे की, आणि तसंही माझी हक्काची बायको आहे, कुणाला काय प्रॉब्लेम होणार आहे. आता मात्र मीरा रागाने सत्याकडे बघते. सत्याचा पटकन मीराला खाली उतरवतो. तेव्हा मीरा लगेच आपली पर्स तिथे सोफ्यावरती ठेवते आणि आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं रागवले की काय, काय झालंय तुला धुमकेतू? तेव्हा मीरा आतमधनं औक्षणाचं ताट घेऊन येते आणि म्हणू लागते, आजचा दिवस काय रागवायचा आहे का, आणि मी कशाला रागू, बाबा केस जिंकून आले, त्यांचं औक्षण करायचे म्हणून आरतीचं ताट घेऊन येत होते. आता मात्र सुधाकर भाऊ खूपच खुश होऊन मीराकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा धुमकेतू एक नंबर, कसं काय सुचतं गं धुमकेतू, आता इकडे बघ ना, एवढे सगळे लोक आहेत पण यांच्या डोक्यात काय बी आलं नाही की बाप केस जिंकून आलाय की त्यांचं औक्षण करावं का काय, असे सत्या आता निरूपाकडे बघून म्हणू लागतो. तेव्हा लगेच सत्या आता निरूपाला म्हणत असतो, इथे ना सगळे अकलीचे कांदे, त्यांना ना अक्कलच नाही आहे मुळात, म्हणजे काय करावं काय नाही हे काही सुचतच नाही. तर आता लगेच इथे मीरा सुधाकर भाऊंचं औक्षण करते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता लगेच सत्याकडे बघत म्हणू लागते, काय ते बायकोचं कौतुक, एवढं कुठे कौतुक असतं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग कुणाचं करायचं निरूपा कौतुक, तुझ्या या बबडीचं करायचं का बबड्याचं करायचं सांग ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण निरूपा आता माझ्या धुमकेतूला कोणीही पनोती म्हणू शकत नाही, कारण तिच्या पायगुणामुळेच हे सगळं घडलंय. ती या घरात आली आणि सगळं काही शुभ घडत गेलंय. माझी धुमकेतू खरंच खरंच खूप गुड लक आहे. तेव्हा लगेच आता पंकज आणि निरूपाचा बापाच्या पैशावरती डोळा आहे हे सत्याला समजलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, तुझ्या या बबड्याने आधीच्या एका पोरीवरती 35 लाख उडवलेत, आता हिच्यावरती पैसे उडवण्याची याच्यावरती वेळच येणार नाही, कारण बापाचे पैसे मी याला मिळूच देणार नाही. तर इकडे ढवळीकर मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा ढवळीकरची बायको त्याला म्हणू लागते, असा कसा तो माणूस केस जिंकू शकतो, इतक्या वर्ष तो माणूस तुझ्या पायाखाली होता आणि अचानक त्याने असं काय केलं. आता मात्र लगेच ढवळीकर म्हणू लागतो, या घरात त्या माणसाचं नावही नकोय मला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, बाबा ज्या माणसाने तुला त्रास दिलाय ना तो माणूस एकदा मला भेटू दे, मी त्याला सोडणार नाही, सोडणार नाही मी त्याला. आता मात्र इथे ढवळीकर आणि सुधाकर भाऊमध्ये खूपच दुश्मनी पेटलेली असते. आता मात्र रवीसमोर हे सत्य येताच रवीला मात्र धक्काच बसणार. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला.